रामकृष्ण हरी. आम्ही संत तुकाराम महाराजांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग या अगोदर सुद्धा आपण रेकॉर्ड केलेला आहे, मात्र चॅनलच्या उद्देशानुसार जतन करून ठेवलेली भजनं, भजनाच्या पाठात येणारी आणि आपल्यासारखे ऐकणारी सगळेजण वारंवार ऐकून ती भजनं म्हणण्याचा प्रयत्न करतात. आणि तसाच एक प्रयत्न आज पाठाला, भजन पाठाला येणारी खुशी शिंबरे हे करणार आहे. ती अभंग गाणार आहे, देवा किती गोड गोड तुझे नाम. आणि हा अभंग मी यूट्यूबला काही लोकांच्या तोंडून ऐकलं तर त्यात थोडा चेंज वाटतो, नेमका काय शब्द त्यात समजत नाही. मात्र मी थोडं संशोधन करून हा व्यवस्थित अभंग लिहून घेतला आणि तो म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यासाठी आज सं-, सात संगत अशी आहे. तबल्याची संगत अर्जुन लंघे, टाळवादन कोरस करणार आहे सागर गंगाधरे आणि संदीप महाजन, आणि शूटिंग करीत आहे सौ पुष्पा मिसाळ.
आ देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा
किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
देवा किती गोड गोड तुझे नाम. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
नेसुनी आला पितांबर पिवळा, नेसुनी आला पितांबर पिवळा,
नेसुनियाला पितांबर पिवळा, नेसुनियाला पिवळा.
नेसुनियाला पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
टाळविण्याची अविरत गोळी, टाळविण्याची अविरत गोळी,
टाळविण्याची अविरत गोळी, टाळविण्याची अविरत गोळी.
टाळविण्याची अविरत गोळी, देव दिसे ठाई ठाई, देव दिसे ठाई ठाई. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.
तुका म्हणे भीमा तीरी, तुका म्हणे भीमा तीरी,
तुका म्हणे भीमा तीरी, तुका म्हणे भीमा तीरी,
तुका म्हणे भीमा तीरी, देव उभा विठेवरी, देव उभा विठेवरी.
देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम, देवा किती गोड गोड तुझे नाम.